नमस्कार, वृषाली महिला सामाजिक संस्था तसेच वृषाली मंचमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे आणि आज पिठोरी अमावस्या आहे. तसंच बैल पोळाही म्हटलं जातं. तसंच आज आमच्या घरामध्ये पिठोरी अमावस्या निमित्त ही पिठोरी मातेची पूजा आहे आणि आज मी ओळख करून देते. हे आहेत विक्रांतदादा पाटील. नमस्कार.
नमस्कार.
आणि आज आमचा विक्रांत दादा सगळी पूजेची मांडणी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे, तेच आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. बरं दादा, विक्रांत दादा, तुम्ही काय असं व्रत वगैरे बोललात का?
नाही नाही, काहीच नाही.
नाही, फक्त जे
जे वडिलोपार्जित जे चालू आहे तेच आम्ही प्रथा पुढे कंटिन्यू ठेवली आहे.
म्हणजे तुमची आजी पणजी वगैरे काय बोलली असेल तिथून ते चालू असेल व्रत, ते पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न चाललाय आणि ती पूजा पुढे चालूच करणार आहात.
हा, तेच. हो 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 हो.
पूजा विधीला जे काही आपलं साहित्य लागणार आहे ते आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत. इथे 5 फळं आणलेली आहेत, पूजेसाठी फुलं आणलेली आहेत, दूध आहे, एक कलश भरलेला आहे, समई आहे आणि पिठाचे इथे 5 दिवे केलेले आहेत, ते आपल्याला दिसत आहेत. नदीतनं वाळू आणलेली आहे आणि तशीच ही आपली निसर्गाची संपत्ती आहे, म्हणजे ही फुलं आहेत, ही पावसाळ्यातच आपल्याला पाहायला मिळतात, ती आहेत. आणि तशीच वेगवेगळ्या झाडांची इथे पानं सुद्धा आहेत. आणि आपण आता ही जागा स्वच्छ करून घेतलेली आहे. तिथे पाट ठेवलाय, सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि पाटावर एक नवीन वस्त्र ठेवलेलं आहे. आता आपण काय ठेवणार आहे त्या वस्त्रावर?
हे दिंड्याचं पान आणि त्याच्यावर वाळू.
आता मी विचारते, मी तुला विचारते. आणि हे पान कसलं आहे?
दिंड्याचं.
हे पण आपण जंगलातनच आणलेलं दिंड्याचं पान आहे. त्याच्यावर ही आता नदीतनं आणलेली रेती आहे, वाळू, हा वाळू आहे. आणि हे किती ठेवायचे त्याचे?
असे पाच.
5 ठेवायचे. आता याची पूर्ण अशी मांडणी आता चालू आहे. नाही ते काय आहे?
हे लव्याचे, लवा लवा बोलतात त्याला, पाण्यातला.
बरं, हे पाण्यातनं आणलेलं आहे, हे लवा बोलतात त्याला, त्याचीच पूजा केली जाते. आता हे किती बांधणार आहेत आपण?
पाच, पाच पद्यांचे पाच.
म्हणजे कितीच्या जोड्या केलेल्या आहेत आपण?
पाच.
5 5 इंच ना?
हा.
राहील ना आता? कट करा.
शेंदुलीची फुलं, शेंदुली, शेंदुली बोलतात, शेंदुली.
ती किती लावायचे आणि
पाच.
हे कसले ताने वगैरे पानं आहेत?
हे कंदमुळं असतात ना, जी कंदमुळांचा ताना येतो.
हा,
आणि हे गौरीचं फुल आहे.
आणि हे फुल,
गौरीचं फुल, गौरीचं फुल जे आपण गौरी मातेच्या याला पूजतो आपण, ते गौरीला फुल.
आणि मग आता ही फळं आणली आहेत ती.
ही पाच फळं, या पाच फळांची याच्यासोबतच मांडणी करायची.
आणि पाण्याने भरलेला आपण एक कळस पण इथे ठेवलेला आहे. पूजेचा सगळ्या विधी पूर्ण झालाय, पण आज आमच्या सगळ्या महिला पण इथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडनं पण काही गोष्टी जाणून घेऊया. आज आमच्या बरोबर आमच्या जाऊबाई पण आहेत. आपल्याला थोडक्यात त्या माहिती पण सांगतील. बाई, आपली ही पूजा का मांडतात?
पूजा आमोशा, पिठोली आमोशा म्हणून पूजा मानतात.
हा, पण त्याच्या मागे
तो वरद तो दिलेलाच आहे पहिल्यापासून तो.
हा,
एखाद्या मुलीला एखाद्या स्त्रीला मूल होत नसला तर तेलाची वाट लावायची तर पाण्याची वाट लावते पावते नवसाला.
मूल शरीराला मूल नसेल वरत वात लावतात, पाण्याची लावतात.
म्हणजे आपल्याला अशा काही गोष्टी पाहायला मिळतात की हे व्रत करण्यामागे असं शास्त्र आहे की जर तुम्हाला मुलं होत नसतील तर तुम्ही जे इथे जे काही व्रत असतं त्याला जरी तुम्ही असं मागणं केली की बाबा आम्हाला मुलं झाली पाहिजे, त्यांचं आयुष्य वाढलं पाहिजे, ते सुखी समृद्धी राहिले पाहिजेत, तिथे तुमच्या इच्छा पूर्ण होतात, म्हणून हे व्रत केलं जातं.
हा, वाढलं पाहिजे.
आणि आपल्या घरामध्ये पण एक सुख शांती राहावी, आपल्या मुलांना पण सुखी राहता यावं, आपला परिवार सुखी समृद्धी राहावं म्हणून एक पिठोरी मातेची पूजा केली जाते.
हा.
पौराणिक कथा अशी आहे की विदेह नावाच्या स्त्रीला मुलं होत नव्हती. तिला जी जेवढी मुलं झाली तेवढी मृत व्हायची. पण मग तिला अमावस्येच्या दिवशी तिच्या नवऱ्याने तिला घराबाहेर काढलं.
हा,
पण तिने 64 देवींना भेटली. ती 64 योगिनींनी तिला आशीर्वाद दिला की आता याच्या पुढे जी तू जे 64 योगिनींनी असा आशीर्वाद दिला की याच्या पुढे तुला जेवढं दर्शन करशील आणि दर अमावस्याला म्हणजे पिठोरी अमावस्याला जी पूजा करशील त्यापासून तुझी मुलं सगळी जिवंत होतील. म्हणजे हा 64 योगिनी देवींचा आशीर्वाद तिला मिळालेला आहे. मग तिथून ह्या व्रताची सुरुवात केली गेली आणि तिथून प्रत्येकाला असं माहित झालं की ह्या श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी ही पिठोरी अमावस्या केली जाते की त्याच्यामुळे आपल्याला मुलांना सुख समृद्धी, परिवाराला सुख समृद्धी मिळते, म्हणून ह्या पिठोरी मातेची घराघरामध्ये पूजा केली जाते आणि वातावरण खूप छान असं सुंदर होतं, मन प्रसन्न होणारी अशी ही देवी आहे, म्हणून ते पिठोरी मातेची पूजा केली जाते.
सुरुवात केलेली.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगे सुंदर उठते कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकृती गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर भैरव वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटावे सदना, संकष्टी पावावे गिरवावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पण आल्यात, पण त्या चिमुकल्यांनी पण कसं व्रत केलं ते बघा. सानिया, तुझं पण उपवास आहे का? हा, कसला उपवास धरलाय? बघा, आज आमच्या सानियाने पण काहीच खाल्लं नाहीये, सकाळपासून उपवास धरलाय. आणि आता तिचं असं मत आहे की आम्ही पिठोरी मातेची पूजा केली की मी आता इथेच जेवणार आहे आणि उपवास सोडणार आहे. त्यांच्या बरोबर आहोत, बोलणार आहे.
हे काय करायचं धरले?
हे वाना कारशी धरल्यात वाना.
आणि मग ती किती करायची आहेत?
देवायला 5 वाना.
आणि मग हे पान कसलं आहे?
हे दिंड्याचा पाणी.
पण मग ह्याच पानावर हे वाण द्यायचं का?
हा, ह्याच पानावर द्यायचं.
मग आता इथे असं आहे का, उपवास आहे त्यांनाच द्यायचं का कोणालाही?
त्यांनाच द्यायचं, त्यांनाच उपवास आहे त्यांनाच.
बघा, म्हणजे इथे पण असं आहे की ज्या महिलांचा उपवास आहे त्या सुवासिनी आहेत त्यांनाच हे वाण दिलं जाणार आहे. आणि आमची छोटीशी सानिया आहे तिला आम्ही यातलं हे इकडे त्यातलं वाण आम्ही देणार आहे इकडे, इथे माझ्याकडे, कारण का ही छोटीशी सानिया आहे पण तिने आज हा पिठोरी मातेचा उपवास केलाय. सकाळपासून तिने काही खाल्लेलं नाही, फराळाचंच केलेलं आहे, म्हणून आता हे वाण पण तिला मिळणार आहे. हा, आता तुला पानावर जेवायला मिळणार, मग आनंद होतो का?
आनंद होतो.
बाबू तू कितवीला आहे ग?
अंगणवाडीत.
हो का?
हो.
शाळेत जाते रोज?
हो, रोज जाते.
हो, चालेल. ते द्या मस्तपैकी घ्या कसं वाण. हा संगीता ते बस ना, बस. मी नाही ना काय जाऊ दे जे केलं. आता पूर्ण दिवस उपवास केला आहे त्या चिमुकलीने, पण आता उपवास सोडत आहे ती. हा, नमस्कार कर दीदी. हा, घ्या जेवून.
बघ ना.
रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी.
माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, पांडुरंग नांगर धरी,
माझा माझी
शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी.